मंडळी, कसे आहे? मजेत ना? खूप दिवसांनी मला मातीतल्या भांड्याची चव घ्यायची होती, तर मातीच्या भांड्यामध्ये आज पूर्ण मी जेवण बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, छान आलू मेथीची भाजी केलेली आहे, पोळी केलेली आहे, कांदा आणि वरून छान मिरची आणि सोबतच मसाला छाछ केला आहे, ताक म्हणू शकतो त्याला. तर तुम्ही बघू शकता किती चविष्ट आणि छान दिसत आहे आणि एकदम मातीच्या भांड्याची चव ना एकदम टेस्टी लागते आणि आपली पहिल्या काळातल्या लोकांची आठवण येते. पहिले कसं मातीच्या भांड्यामध्ये जेवण व्हायचं. तर माझ्याकडे हे पॉट आहे, ह्याला कढई म्हणू शकतो, गंजी म्हणू शकतो, काही पण म्हणू शकतो. तर यामध्ये छान जिरं, लसण आणि आपल्याला जे टाकायचं आहे फोडणीमध्ये ते आपण टाकू शकतो. भाज्याची पद्धत आपण वेगवेगळ्यांची वेगवेगळी असते. तर मी छान लसण कट करून टाकलेलं आहे. आणि मातीचे भांडे कसे असतात ना, खूप याने सावकाशपणे हँडल करावं लागतं. तर छान त्यामध्ये कांदा वगैरे कट करून टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा ते छान मसाला छान असं त्याचं होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आणि कसं आहे, मातीच्या भांड्यामध्ये ना शिजायला थोडं वेळच लागतो आणि ते भांडं जे असते ना जास्त गरमही नाही करू शकत किंवा मग फुल जास्त पावर केली तर तडकण्याची वगैरे भीती असते. तर छान थोडाफार कांदा वगैरे झाल्यानंतर मी छान त्यामध्ये मीठ वगैरे आपण जे रेग्युलर टाकत असतो ते सर्व टाकलं आहे. पुन्हा आता छान त्याच्यामध्ये आलू कट करून टाकला आहे. आलू असा असतो की त्याचा गुणधर्म असा आहे की तो कशातही मिक्स होतो. एखाद्याचा स्वभाव असते ना की आपण कुठेही मिक्स होणं, तसं आलूचं असतं. आलू कोणत्याही भाजीत टाकला ना तो मिक्स होऊन जातं. तर छान आलू छान असं होऊ दिला आहे. मी म्हटलं मेथीचीच भाजी काय करायची, तर आलू मेथी छान लागते. तर तुम्ही पण करून बघा, टेस्टी लागते. आणि आता न्यू जनरेशनमध्ये कसं मातीच्या भांड्याच खूप जास्त हे वाटतं, नवल वाटतं. पहिल्या काळात याच्यामध्येच होत होतं तर काही एवढं नवल नव्हतं वाटायचं, पण आता सगळे स्टील, जळमल, त्यापेक्षा कसं मातीच्या भांड्यात कसं जेवण खूप टेस्टी लागतं. तर आता मी इथे मेथी छान कट करून घेतली आहे आणि छान त्याला होऊ द्यायचं आहे. तर त्यामध्ये मेथी धुवून टाकली, थोडीशी तर्री वगैरे आली आहे त्याला आणि छान त्याला होऊ दिलेला आहे. तर म्हटलं भाजीच का करायची, तव्यावर पोळी पण करू शकतो ना. तर छान आज मातीच्याच भांड्याच्या तवावरती मी पोळी पण केली आहे. छान म्हटलं मिरची वगैरे तळूया आणि इकडे छान आपली भाजी रेडी झालेली आहे.
तुम्ही बघू शकता. आणि पुन्हा मी आता मग ती पॉटमध्ये काढून घेतली. त्यासोबत मस्त मिरची, कांदा, मस्त चविष्ट कसं शेतातलं कसं जेवण असतं त्याचीच आठवण आली एकदम आणि खूप भारी लागतंय. आणि तुम्ही बघू शकता किती टेस्टी जेवण दिसत आहे. सिम्पल आहे पण खूप टेस्टी वाटते. तर अशा प्रकारे आमची भाजी आणि पोळ्या तयार आहे. तर इथे मी मसाला छाछ हे ताक बनवलं आहे. तर त्यामध्ये छान ताक घेऊन मस्त ते मिक्सरमध्ये मिरची वगैरे, काळं मीठ वगैरे काढून मिक्सरमध्ये छान फिरवलेलं आहे. बघा किती टेस्टी दिसत आहे आणि माझ्या मिस्टरांनाही खूप आवडलं आहे. मग म्हटलं मातीचीच भांडे वापरणं काही सोपी नाही आहे, त्यांना घासावं लागतं छान. तर अशा प्रकारे ट्रिक्स वापरावं लागते छान. त्यामध्ये निंबू असं गरम पाणी टाकून अशा प्रकारे मी क्लीन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आजचं माझं टेस्टी जेवण झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Ram Ram.